शपथविधी झाल्यावर जवळपास आठवड्याभरानंतर मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर झालंय. गृह खातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच राहणार आहे, तर अर्थ खातं अजित पवारांकडेच राहिलंय. उपमुख्यमंत्री शिंदेंकडे नगर विकास आणि सार्वजनिक बांधकाम खातं देण्यात आलंय. त्याचप्रमाणे धनंजय मुंडेंचं कृषी खातं माणिकराव कोकाटेंकडे देण्यात आलंय. तर धनंजय मुंडेंना अन्न आणि नागरी पुरवठा खातं देण्यात आलंय. हे खातं पूर्वीच्या मंत्रिमंडळात छगन भुजबळांकडे होतं. अदिती तटकरे महिला बाल विकास आणि उदय सामंत यांच्याकडे उद्योग खातं देण्यात आलेलं आहे. पूर्वी सुधीर मुनगंटीवार यांचं वन खातं आता गणेश नाईक यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. मंगलप्रसाद मंगलप्रसाद लोढांकडे कौशल्य विकास हे खातं देण्यात आलंय. मिळालेल्या खात्याला न्याय देण्याचा प्रयत्न करायचा असतो, असं अजित पवार यांनी या प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे.
ज्यांना असं वाटतं की आपल्याला चांगलं खातं मिळालं ते समाधानी आहेत, ज्यांना वाटतं की बाबा आम्हाला पाहिजे असं खातं मिळालं नाही ते असमाधानी आहेत. पण हे चालत असतं. शेवटी प्रत्येकाने मिळालेल्या खात्याला न्याय देण्याचा प्रयत्न हा करायचा असतो. त्याच्यातनंच त्यांच्या कामाची चुणूक ही महाराष्ट्राला पाहायला मिळते.